नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय Risingstar parbhani YouTube चॅनलवर करतो आता सर्व कुक्कुटपालक बांधवांचे मनापासून खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सल्ला की आता 15 फेब्रुवारी पर्यंत गावरान कुक्कुटपालनात 100% थांबवा या ठिकाणी गावरान कोंबड्यांची खरेदी, अन्यथा सर्व गावरान कुक्कुटपालक बांधवांचं या ठिकाणी होऊ शकते 100% नुकसान. ही सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट, हा सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सल्ला की 15 फेब्रुवारी पर्यंत आता गावरान कुक्कुटपालना 100% थांबवा या ठिकाणी गावरान कोंबड्यांची खरेदी, अन्यथा जे गावरान कुक्कुटपालक बांधव इथून 15 फेब्रुवारी पर्यंत गावरान कोंबड्यांची खरेदी करतील त्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचं होऊ शकते 100% नुकसान. पण 15 फेब्रुवारी पर्यंत असं काय घडतंय की ज्याच्यामुळे 15 फेब्रुवारी पर्यंत गावरान कोंबड्याची खरेदी केल्याने गावरान कुक्कुटपालक बांधवांचं होऊ शकते 100% नुकसान? हा जो सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर सामान्य कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना या ठिकाणी तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सल्ला की इथून 15 फेब्रुवारी पर्यंत आता 100% थांबवा गावरान कोंबड्यांची खरेदी, अन्यथा सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवाचं या ठिकाणी होऊ शकतंय 100% नुकसान. मग असा प्रश्न उद्भवतो की इथून 15 फेब्रुवारी पर्यंत असं काय घडतंय की ज्याच्यामुळे गावरान कोंबड्यांची खरेदी केल्यानं होऊ शकतंय 100% नुकसान. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर एकच विनंती करतो की व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडणार त्यामुळं त्याला इथंच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या, ज्यामुळं असेच नवनवीन व अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला दररोज बघावयास मिळतील. मित्रांनो, या व्हिडिओ अंतर्गत या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर मी आपल्यासमोर सादर करणार. तत्पूर्वी आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांसाठी सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता घेऊन आलोय की गावरान कुक्कुटपालनात आजवर सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणीच नव्हतं. पण इथून पुढे गावरान कुक्कुटपालनात सांगणार मी, शिकवणार मी, समजावणार मी आणि माझी टीम, कारण आम्ही घेऊन आलो आहोत आपल्यासाठी Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळतंय आणि या मार्गदर्शनामुळे आपण या ठिकाणी या व्यवसायातून 100% कमावू शकता लाखोंचा निव्वळ नफा. आम्ही फक्त 4 उद्दिष्ट आमच्या डोळ्यासमोर ठेवून काम करतो. सर्वात महत्त्वाचं पहिलं उद्दिष्ट म्हणजे गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्लं यांचा सर्वात जास्त खर्च खाद्यावरती होतो आणि मी आणि माझी टीम या ठिकाणी आपल्या गावरान कोंबड्या व पिल्लांचा 80% खाद्य खर्च कमी करून देतात, लक्षात घ्या. त्याचबरोबर उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, गारपिटीपासून आणि त्याचबरोबर अवकाळी पावसापासून जंगली पशु पक्षापासून आपल्या गावरान कोंबडीचं आणि पिल्लांचं संरक्षण करण्यासाठी असायला पाहिजे एक आदर्श व मजबूत शेड. मग हा शेड कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत कशा पद्धतीनं तयार करायचा की बाहेरील सर्व संकटांना आपण सहजगत्या या ठिकाणी दूर सारू शकतो, याबद्दल सुद्धा अचूक मार्गदर्शन करून आदर्श व मजबूत शेड तयार करण्यासाठी सखोल मार्गदर्शन आपणास दिलं जाते. त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, या पिल्ले उत्पादनानंतर या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर आपली गावरान कोंबडी, आपली गावरान पिल्ले यांच्यावरती कधीही कोणताही आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल अचूक मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार आले तर या आजाराला ओळखून तात्काळ कोणता उपाय करायचा याबद्दल माहिती, ज्यामुळे मृत्यूदर आपल्या फार्मचा राहील कमी. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची विक्री कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल माहिती. याचा अर्थ उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं सखोल मार्गदर्शन आपणास केलं जातंय की ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला अजिबात कुणीच वंचित करू शकणार नाही. मग अशा Risingstar parbhaniच्या या अनोख्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन काय आपल्यालाही कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. जसा आपण कॉल केला लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 देतील. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवून द्या. यानंतर आपलं रजिस्ट्रेशन होईल व यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत एक सखोल मार्गदर्शन आपणास मिळणार, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कोणीच वंचित करू शकणार नाही. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. कॉल करा यासाठी लखन सरांना 8421826262 या क्रमांकावरती. तर बघा मित्रांनो, आता आपण थंबनेलमध्ये बघितलं, टायटलमध्ये पण वाचलं की 15 फेब्रुवारीपर्यंत 100% थांबवा गावरान कोंबड्यांची खरेदी, अन्यथा आपलं होऊ शकते 100% नुकसान.
मग गावरान कोंबड्यांची खरेदी 15 फेब्रुवारीपर्यंत का थांबवायची? असं काय घडतंय की ज्यामुळे गावरान कोंबड्यांची खरेदी 15 फेब्रुवारीत केली तर आपलं नुकसान होऊ शकते, समजून घेऊया. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की नुकतीच मकर संक्रांत झाली आणि 15 फेब्रुवारीपासून 15 फेब्रुवारीपर्यंत सूर्य हा दक्षिणायनातून उत्तरायणात जातो, म्हणजे दिवस मोठा व्हायला सुरू होतो, रात्र लहान व्हायला सुरू होते आणि अशा परिस्थितीमध्ये वातावरण बदलायला सुरू होतं. याला आपल्या गावठी भाषेत जोड असं म्हणतात. जोड जेव्हा सुरू होतो त्यावेळेस दिवसाचं तापमान मोठ्या प्रमाणात वाढत जाते, रात्रीचं तापमान थंडच राहते. अशा दुहेरी वातावरणामध्ये गावरान कोंबडी शीत रक्तपेशी असल्या कारणास्तव या असणाऱ्या दुहेरी बदलाला सहन करू शकत नाही, म्हणून ती स्वतःची पूर्ण शक्ती या असणाऱ्या बदलत्या वातावरणासोबत जुळवून घेण्यासाठी वापरत असते. यामुळं आपली गावरान कोंबडी 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान कमकुवत होते. अशा परिस्थितीमध्ये आपण बघू शकतात की आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन कमी होते आणि आपल्या गावरान कोंबडीचं वजन सुद्धा कमी व्हायला लागते. अशा परिस्थितीत या कमकुवत असणाऱ्या गावरान कोंबडीच्या परिस्थितीचा फायदा जीवाणू आणि विषाणू म्हणजे बॅक्टेरिया आणि व्हायरस घेत असतात. यामुळे 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान गावरान कोंबडी व पिल्लांवरती मोठ्या प्रमाणात बॅक्टेरिया आणि व्हायरल इन्फेक्शन होण्याची भीती असते. सोबतच जर या परिस्थितीमध्ये आपण गावरान कोंबड्यांची खरेदी केली तर एक तर या ठिकाणी बदलणारं वातावरण, यातच तुम्ही जर जागा बदलली तर तिला आणखीन जास्त त्रास होत असतो, कारण तिला बदलत्या वातावरणासह बदलत्या जागेसोबत सुद्धा ॲडजस्ट करून घ्यावं लागतंय. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जसा एक नासलेला कांदा सर्व कांद्याच्या डालीला नासून टाकू शकतो, त्याच पद्धतीनं एक असणारी आजारी कोंबडी 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान सर्व गावरान कोंबड्यांना आजारी पाडू शकते. आणि क्षणार्धात आपलं जे होतं मित्रांनो, होत्याचं नव्हतं होऊन जाते आणि असं आतोनात नुकसान होऊ शकते. म्हणून सांगतो बाबांनो, आपल्यापाशी जेवढ्या काही कोंबड्या येतात त्यांना R2B देऊन टाका, लासोटा करून घ्या, ज्यामुळं आपल्या कोंबड्या मजबूत ठेवा. एकही कोंबडी, एकही कोंबडा फुकट भावात कुणी दिला तरी देखील 15 फेब्रुवारीपर्यंत खरेदी करायचा नाही, अन्यथा तुम्हीच तुमच्या असणाऱ्या नुकसानासाठी कारणीभूत ठराल. हे माझं स्पष्ट बोलणं, राग आला तरी कबूल. म्हणून मित्रांनो, जीव तोडून तुम्ही मेहनत करतात, पण या मेहनतीला असणाऱ्या मोठ्या जहाजाला छोटंसं सुद्धा छिद्र बुडवू शकतंय. तशी ही तुमची छोटीशी चूक तुम्हाला अडचणीत आणू शकते. म्हणून कुक्कुटपालक बांधवांनो, बाबांनो, तुम्हाला सांगणं की इथून 15 फेब्रुवारीपर्यंत मी काय म्हणतोय, फुकट भावात जरी कोणी गावरान कोंबडी अथवा गावरान पिल्लू दिलं तर तुमच्या उदय लाड सरांचा सल्ला आहे, सांगणं शेवटी आदेश आहे, अजिबात गावरान कोंबड्या आणि पिल्लं यांची खरेदी करायची नाही. जर केलं तर तुमचं नशीब तुमच्या संग, तुमचं आणि माझं काही नातं नाही, पण नातं 1% जरी मानत असाल तर अजिबात खरेदी करू नका. हा तुम्हाला माझा कळकळीचा सल्ला आहे.
आणि केलं तर काय होतं मी तुम्हाला समजावून सांगितले. तर हीच माहिती तुमच्यापर्यंत आजवर पोहोचत नव्हती, म्हणून तुमचं नुकसान होत होतं. आणि हीच माहिती मी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून वारंवार देत असतो, ज्यामुळे अडचणीच्या अगोदर सोल्युशन मिळते, ज्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा मिळवत आहे. काय आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचे? काय आपल्यालाही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? होय, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्या लखन सरांना कॉल करा 8421826262 या नंबरवर. लखन सरांना जसा आपण कॉल केला त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर तुम्हाला काय करतील, माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला अचूक मार्गदर्शन मिळायला सुरू होईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला 100% पूर्ण. मग खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा, कारण अशी संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही. तर यासाठी आपण एकदा कॉल करा लखन सरांना 8421826262 या क्रमांकावरती. तर आजचा हा होता व्हिडिओ मित्रांनो, की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की गावरान कुक्कुटपालनात 15 फेब्रुवारीपर्यंत गावरान कोंबड्यांची खरेदी का थांबवावी. जर आपण बळजबरी गावरान कोंबड्यांची 15 फेब्रुवारीपर्यंत खरेदी केली तर आपलं नुकसान कसं होऊ शकतं हे आज आपण जाणून घेतलं. जरी याबद्दल तुमच्या मनात काही प्रश्न उपस्थित झाला असेल तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून विचारत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला उत्तर देत राहील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल तर एकदा लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.